तर नमस्कार माझ्या बंधू भगिनींनो, तर आज आपण जाणून घेणार आहोत की महाराष्ट्रामध्ये टोटल वर्षामध्ये दोन हजार पंचवीसमध्ये किती सुट्ट्या असणार आहेत, म्हणजे कोणकोणत्या दिवशी सुट्ट्या असतील, कोणकोणत्या दिवशी तुम्हाला काम चालू असेल. सध्या तर तुम्हाला काही काळजी करायची गोष्ट नाही, सर्व सर्व सुट्ट्या दिलेल्या आहेत. जे जे सुट्ट्या आहेत आपल्याला तिथे सुट्ट्या महाराष्ट्र सरकारने आपल्याला दिलेल्या आहेत. तरी जाणून घेऊ या व्हिडिओच्या माध्यमातून की आपल्याला कोणकोणत्या दिवशी सुट्ट्या मिळणार आहेत. Maharashtra public holidays, कामाचा लोड घेऊ नका, दोन हजार पंचवीससाठी सुट्ट्या केल्या जाहीर, जाणून घ्या कोणत्या दिवशी असतील सुट्ट्या. तर महाराष्ट्र सरकारने चार डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी दोन हजार पंचवीससाठी सार्वजनिक सुट्ट्या जाहीर केल्या. या सुट्ट्यांमध्ये काही विशेष दिवशी बँकांसाठी सुट्ट्या असतील, ज्यामध्ये एक एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी बँकांना वार्षिक खाती बंद करण्यासाठी सुट्टी असणार आहे. तर कोणाला काही बँकेचं काम असेल तर ते एक एप्रिलला बंद राहणार आहे, याची काळजी करून घ्या आणि तुम्हाला जेवढं होईल तेवढं लवकरात लवकर आपली बँकेतली कामं करून घ्या. परंतु सरकार कार्यालयावर या दिवशी कामकाज सुरू राहील. याशिवाय सरकारने चोवीस सार्वजनिक सुट्ट्या देखील हे केल्या आहेत. तेवीस ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी गुरुवार भाऊबीज अतिरिक्त सुट्टी राहील याची जाहीर केली आहे. ही सुट्टी विविध सरकार संस्था लागू होईल, यामध्ये राज्य सरकार कार्यालय, राज्यातील सार्वजनिक क्षेत्र उपक्रम, नागर नगरपालिका, जिल्हा परिषद, पंचायत समिती आणि गावे याचा समावेश आहे. दोन हजार पंचवीससाठी सार्वजनिक सुट्ट्या कोणकोणत्या असतील हे आपण आता जाणून घेऊया. महाराष्ट्र सरकारने जाहीर केलेल्या दोन हजार पस्तीस पंचवीसच्या सुट्ट्यांची यादी पुढीलप्रमाणे आहे. सुट्टीचे नाव आणि तारीख दिवस. गणराज्य दिवस सव्वीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी रविवार आहे. त्या रविवारची तुम्हाला सुट्टी असेलच, तुम्हाला जावं पण लागेल तुमच्या शाळा कॉलेज वगैरेमध्ये आपला गणराज्य दिन साजरा करण्यासाठी जावंच लागेल. छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती एकोणीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस वार बुधवार येणार आहे, त्या दिवशी पण तुम्हाला सुट्टी असेल, याची पण आपण नोंद करून घ्या. महाशिवरात्री सव्वीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस वार बुधवार, या पण दिवशी तुम्हाला सुट्टी असेल. होळी चौदा मार्च दोन हजार पंचवीस शुक्रवार, चौदा मार्चला होळीची सुट्टी देण्यात आलेली आहे. पाच गुढीपाडवा पाच मार तीस मार्च दोन हजार पंचवीस रविवार, तीस मार्चला पण तुम्हाला सुट्टी असेल, त्या दिवशी रविवार पण आहे असं पण. रमजान ईद ए मिलाद एकतीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी, रामनवमी सव्वीस एप्रिल दोन हजार पंचवीस, आठ महावीर जयंती दहा एप्रिल दोन हजार पंचवीस गुरुवार, नऊ डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती चौदा एप्रिल दोन हजार पंचवीस सोमवार आहे त्या दिवशी. गुड फ्रायडेची पण सुट्टी दिलेली आहे अठरा एप्रिलला शुक्रवार. महाराष्ट्र दिन म्हणजेच मराठवाडा मुक्तीसंग्राम दिन एक मे दोन हजार पंचवीस रोजी गुरुवार, या पण दिवशी तुम्हाला सुट्टी देण्यात आलेली आहे. आणि बुद्ध पौर्णिमा बारा मे दोन हजार पंचवीस रोजी सोमवार, याची पण सुट्टी देण्यात आलेली आहे. बकरी ईद सात जून दोन हजार पंचवीस शनिवार, मोहरमला पण सुट्टी देण्यात आलेली आहे सहा जुलै दोन हजार पंचवीस. स्वातंत्र्य दिन पंधरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी गुरुवार.
पारसी नववर्ष शाहे शहा पंधरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस, गणेश चतुर्थी सत्तावीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस बुधवार, ईद ए मिलाद पाच सप्टेंबर दोन हजार पंचवीस, एकोणीस महात्मा गांधी जयंती दोन ऑक्टोबर दोन हजार पंचवीस गुरुवार, दसरा दोन ऑक्टोबर दोन हजार पंचवीस गुरुवार, दिवाळी अमावस्या लक्ष्मी लक्ष्मीपूजन एकवीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस मंगळवारी येणार आहे. दिवाळी बावीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस बुधवार, गुरुनानक जयंती पाच नोव्हेंबर दोन हजार पंचवीस, क्रिसमस नाताळ पंचवीस डिसेंबर दोन हजार पंचवीस एवढ्या सुट्ट्या जाहीर करण्यात आलेल्या आहेत. तर दोन हजार पंचवीसमध्ये रवि रविवारला येणारे सण. दोन हजार पंचवीसमध्ये प्रामुख्याने सण रविवारला येत आहेत. यामध्ये गुढीपाडवा, रामनवमी, मोहरम, गणराज्य दिन याचा समावेश आहे. या सण सणाच्या दिवशी बहुतेक कार्यालय, शाळा आणि बँका बंद असतील. त्यामुळे नागरिकांना दिवशी आराम करण्याची व कुटुंबासोबत वेळ घालण्याची संधी मिळेल. धन्यवाद. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. एवढंच होतं आजच्या व्हिडिओमध्ये. तर आपल्याला कळलेच असेल की दोन हजार पंचवीसमध्ये कोणकोणत्या दिवशी सुट्ट्या असणार आहेत. तर एवढंच होतं आजच्या व्हिडिओमध्ये. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.